कांदा पिकाच्या दराबाबत कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये जनजागृती, शेतकऱ्यांशी चर्चा आणि समस्या निवारण यासाठी एनसीसीएफ अर्थात भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघानं नाशिकमध्ये शेतकरी परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळेला एनसीसीएफच्या व्यवस्थापकीय संचालक, नाफेडचे सहाय्यक व्यवस्थापकीय संचालक यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी शेतकरी प्रतिनिधींशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा जास्त भाव मिळावा, तसंच एनसीसीएफकडून कांदा खरेदी करताना प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळा भाव जाहीर करू नये, संपूर्ण राज्याचा आढावा घेऊन राज्यभरात एकच जास्तीत जास्त भाव जाहीर करावा, कांद्याबरोबर तूरडाळीचीही खरेदी करावी अशा सूचना यावेळी शेतकऱ्यांनी केल्या. त्यावर तूरडाळ नव्हे तर चणाडाळ खरेदीविषयी धोरण ठरवण्यात येईल असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. कांदा चाळीमध्ये पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून तांत्रिक सुविधांवर आधारित प्रायोगिक प्रकल्प चार स्टार्टअप कंपन्यांकडून राबवण्यात येत आहे. भविष्यकाळात त्याचा अधिक सक्षमपणे वापर करण्यात येईल अशी माहिती यावेळी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. कांदा खरेदी आणि अन्य सुविधांबाबत शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असून मागच्या वर्षात शासकीय खरेदीचं प्रमाण वाढवण्यात आलं आहे. तसंच कांदा साठवणूक सुविधाही वाढवण्यात आल्या आहेत असं यावेळी सांगण्यात आलं.